सोलापूर-पुणे राष्ट्रीय महामार्गावरील एका हॉटेलसमोर महामार्गाच्या दोन्ही रस्त्याच्या दुभाजकात एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह सापडला असून मोहोळ पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत त्याची अकस्मात मयत अशी नोंद केली आहे. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर-पुणे महामार्गावर हॉटेल सावजी असून हॉटेल समोरील महामार्गाच्या दोन्ही रस्त्याच्या दुभाजकात एक अज्ञात पुरुष बेवारस अवस्थेत पडला असल्याची माहिती मोहोळ पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सदरचा मृतदेह ताब्यात घेऊन सावळेश्वर टोलनाका येथील रुग्णवाहिकेतून शासकीय रुग्णालयात दाखल केले होते. परंतु डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मयत झाल्याचे घोषित केले. मृतदेह पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत असल्याचे आढळून आले. हा मृतदेह पुरुष जातीचा असून याचा रंग काळा सावळा आहे. त्याचे वय 35 ते 40 वर्ष असल्याचा अंदाज आहे. सदर मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळून आल्याने त्याच्या जागीच शवविच्छेदन करून अंत्यविधी करण्यात आला. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विजय चव्हाण हे करीत आहेत. अनोळखी मृतदेहाबाबत कोणाला काही माहिती असल्यास त्यांनी मोबाईल क्रमांक 9372006323, 9372006323 या क्रमांकावर संपर्क साधावा.